संध्याकाळचे पाच वाजून गेले होते. आज तर जास्तच वेळ झोप लागली सीमाला. अशी झोप कित्येक दिवसांनी नशिबी आली होती तिच्या. दिवसभर नुसतं कामन उरलेल्या वेळेत डोक्यात विचारांचे काहूर चालू असे. सीमाला आज थोडं बरं वाटलं. घड्याळाकडे लक्ष जाताच ती पटकन उठली, पण अंगात काही त्राण नव्हता, तरीही कशीबशी उठून आवरून चहा घेऊन खिडकीत येऊन बसली, जे तिचे आणि शरदचे गप्पा मारण्याचे आवडीचे ठिकाण होते. दिवस गेल्यापासून थोडा जास्तच अशक्तपणा वाटत होता तिला. आईपणाचे लाड कौतुक करणारे कोणी जवळपास असले म्हणजे हा काळही सुखद वाटतो. पण सीमाच्या नशिबी कदाचित हे सुखही नव्हतेच. नवरा सदानकदा कामात मग्न आणि उरले सुरले सासर माहेरच्याकडून काही अपेक्षा करावी तर तेही तिला पटत नव्हतं. त्यामुळेच ती आई होणार ही सुखद बातमी सुद्धा तिने शरदला सांगितली नाही. बऱ्याचदा आपण घेतलेल्या लग्नाच्या निर्णयाची तिला चीड यायची. शरद पुण्यात एका गलेलठ्ठ पगारावर नामांकित कंपनीत मॅनेजर होता. त्याच्याच कंपनीत सीमा सुद्धा एक सामान्य एम्प्लॉई होती. नाकी डोळी सुरेख असणाऱ्या सीमाचे व्यक्तिमत्व कुणालाही भुरळ पाडण्यासारखेच होते. शरदलाही सीमाचा शांतपणा, कामाबद्दलची निष्ठा प्रचंड आवडे. अशातच रोज काहींना काही कारण काढून शरद सीमाशी बोलायचा प्रयत्न करी. हळूहळू सीमालाही त्याचे इशारे समजू लागले आणि तिने सुद्धा शरदला आपला होकार कळवला. त्या दिवशी दोघेही खूप खुश होते. सीमालाही आता तिच्या घरच्यांनी स्थळ पाहायला सुरुवात केली होती. तसतशी तिच्या जीवाची घालमेल होई. एके दिवशी सीमाने धाडस करून शरदबद्दल आपल्या घरी कल्पना दिली. सर्व काही चांगले असताना शरदची जात आडवी आली आणि घरच्यांनी ह्या लग्नाला ठाम नकार कळवला. सीमाने अनेक आर्जव विनंत्या करून शेवटी सीमाचे वडील तयार झाले. तिकडे शरदच्या घरची स्थिती काही वेगळी नव्हती. त्याच्या घरचे तर अजिबातच तयार नव्हते. पण सीमाच्या प्रेमाखातीर तो घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्नाला तयार झाला आणि सीमाच्या वडिलांच्या तथाकथित प्रतिष्ठेपायी अगदीच मोजक्या लोकांमध्ये एकदाच लग्न पार पडलं. परंतु त्यानंतर सीमाच्या घरच्यांनी तिच्याशी काहीच संबंध ठेवले नाहीत. सीमाला घेऊन शरद सर्वांपासून दूर एक सदनिकेत राहायला आला. दोघांचाही राजा राणीचा संसार गोडी गुलाबीत चालू होता. नव्याचे नऊ दिवसही सरले आणि पुन्हा दोघांचेही ऑफिस चालू झाले. दोघांच्याही संसाराला असेच एक वर्ष होत आले आणि अचानक काय झालं कुणास ठाऊक. आजकाल सीमाचा ऑफिसमध्ये अवती भोवती असणारा वावर शरदला अडथळा वाटू लागला. तिच्या प्रत्येक कामाचे कौतुक करणारा शरद आता तिच्या कामातील त्रुटी काढू लागला. आणि एके दिवशी तर त्याने तिला ऑफिसमध्ये आता ह्यापुढे न येण्याबद्दल गोड शब्दात समजावले. सीमाला ह्याचे वाईट वाटले खरे, पण तिने असा समज करून घेतला की कदाचित शरदला माझी होणारी दगदग बघवत नसेल म्हणून त्याने मला ऑफिसला यायला नाही म्हटले असेल. हळूहळू शरदचा कामाचा व्याप खूपच वाढला. दिवसभर काम आणि संध्याकाळी घरी आल्यावरही शरद लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून राही. घरी असलेल्या बायकोला दिवसभरात एखादा फोन तर सोडाच, पण घरी आल्यावर तरी मायेचा एखादा शब्दही त्याच्याजवळ नव्हता. आता आता सीमालाही ह्या सर्वांची जाणीव होऊ लागली. प्रेम म्हणायला आज काही उरलंच नव्हतं. नुसतं पैशांचा मागे लागलेल्या शरदच्या सर्व भावना जणू काही बोथट होत चालल्या होत्या.
सीमाने बऱ्याचदा शरदशी बोलायचा, त्याला समजवायचा प्रेमाने, लढीवाळपणे एखादा छोटा हट्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, पण शरदला ह्या सर्वांचा काहीही फरक पडत नव्हता. आता तर सीमाच्या डोक्यावरून पाणी गेलं होत. हलकेसे संशयाचे भूतही तिच्या डोक्यात शिरकाव करू पाहत होत. पण बोलणार कुणाला? सीमाच्या मनाची फारच कुचंबणा होऊ लागली. हल्ली हल्ली तर शरद आणि तिच्यामध्ये संवाद कमी आणि वादच जास्त होऊ लागले. दोघेही ह्या नेहमीच्या वादांना पुरते कंटाळले होते. एके दिवशी काही कामानिमित्त शरद त्याचा बालमित्र आणि जुना शेजारी रवीला भेटायला बाहेर हॉटेलमध्ये गेला होता. इकडचा तिकडचा गप्पा झाल्यावर रात्रीचं जेवण करता करता शरदचा चेहऱ्यावरचा उदास आणि रुक्ष भाव रवीला दिसला. तस त्याने शरदला त्याचे कारण विचारले. काही नाही रे रवी, आपलं रोजचंच आहे, कामाचा ताण थोडा, बाकी काही नाही, अस म्हणत मी रवीशी नजर चुकवत शरदने विषय बदलला. परंतु रवीला काही ते पटले नाही. खूप खोदून खोदून विचारल्यावर शरद सुद्धा आपसुकच बोलता झाला. रवीने त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण शरद काही समजून घेण्याचा मनस्थितीत नव्हता. अगदी शेवटचा उपाय म्हणून रवीने त्याला काटकर वकिलांचे नाव सुचवले. काटकर वकील हे पूर्वीपासून शरद आणि रवीच्या शेजारी राहत असल्याने दोघांनाही चांगले ओळखत होते. शरदला रवीचा हा सल्ला पटला आणि शेवटी दोघेही घरी जाण्यास निघाले. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला गेल्यावर शरदने वकिलांना फोन केला आणि भेटायला येत असल्याचे सांगितले. रात्री घरी आल्यावर त्याने सीमालाही हा विचार सांगितला. रोजच्या वादांना कंटाळून शेवटी सीमासुद्धा वकिलाकडे यायला तयार झाली. दुसऱ्या दिवशी शरद आणि सीमा वकिलांकडे जायला निघाली. एकाच गाडीत जवळ बसूनही दोघांमध्ये कित्येक मैलांचे अंतर पडले होते आणि गाडी एकदा वकिलांच्या दारात पोहोचली. काटकर वकिलांना त्यांच्या रिसेप्शनिस्टने आधीच सांगून ठेवले होते. दोघेही आत गेले. वकील, बोल शरद, काय चालले आहे? वकिलांनी विचारायचा अवकाश अन शरद आणि सीमाने बोलण्यासाठी एकदम तोंड उघडले. सीमा, मला आता राहायचेच नाही ह्याच्यासोबत. शरद, हम राहायचं आहेच कुणाला तुझ्याबरोबर? सदानकदा किटकिट. काटकर वकील, अरे हो हो, आल लक्षात माझा. तुम्ही दोघ आधी शांत व्हा बरं. तुम्ही दोघांनी एक एक करून आपापली बाजू सांगा बरं. तशी सीमा भडभड बोलती झाली. वकील साहेब, शरद सारखा मुलगा मला नवरा म्हणून मिळाला ह्याच मला प्रचंड अभिमान होता. पण जसजसे दिवस सरू लागले हयाच्या स्वभावात खूप बदल होऊ लागला. सुरुवातीला कामामुळे होत असेल अशी मी समजूत करून घेत होते, पण आता मला नाही सहन होत. संपूर्ण दिवस घरात एकटे राहिल्यावर संध्याकाळी नवऱ्यासोबत गप्पा माराव्यात, चार प्रेमाचे शब्द बोलावेत असे वाटते. पण ह्या चापल आल्यावरही काम चालू असते आणि एखाद्या दिवशी काम नसेल तर हा मित्रांसोबत पार्टी करायला निघून जातो. एकटेपणा खायला उठतो मला. माझी साधी चौकशी सुद्धा करत नाही. पण बास झालं आता, मला नाही राहायचं अशा माणसासोबत. सीमाच्या डोळ्यातून घळघळ अश्रू निघत होते. सीमांचे बोलून झाले तसे शरदनेही आपली बाजू मांडली. वकिलांनी मोठा श्वास घेतला आणि थोड्या विचारांती उभयतांना बाकी सर्व कायदेशीर बाबी पूर्ण होईपर्यंत सध्या थोडे दिवस एकमेकांशी न बोलता एकत्र राहण्याचा सल्ला दिला.
त्यातच इकडे पुण्यात एका अतिभयानक विषाणूचा फैलाव झाला होता. हजारो लोक या विषाणूला बळी पडत होते. शेकडो लोक मरत होते आणि सरकारी निर्णयानुसार शहर पूर्ण लॉकडाऊन करण्यात आले. एक महिना उलटून गेला तरी बाहेरची स्थिती काही आटोक्यात येत नव्हती. लॉकडाऊन वाढतच होत. इकडे शरद आणि सीमाचे अगदी वकिलांनी सांगितल्याप्रमाणे चालू होते. दोघांनाही नाईलाजास्तव पूर्ण दिवस एकमेकांसोबत आणि एकमेकांसमोरच राहावे लागत होते. दोघांमधील भांडणे बऱ्यापैकी कमी झाली होती. शरदला सुद्धा दिवसभर घरी थांबल्यामुळे सीमाची दिवसभर घरात एकटं राहून काय हाल होत असतील ह्याची कल्पना येत होती. दोघी समजून उमजून काम करत होती. अशातच एके दिवशी सीमा चांगलीच आजारी पडली. एकाएकी अंगात सडकून ताप भरला. सुरुवातीला सीमाने स्वतःच काही औषध घेऊन पाहिली, पण त्याचा काही फरक पडला नाही. शरदला सर्व दिसत होते, पण तिचा जवळ जायला, तिची विचारपूस करायला त्याचा अहंकार आडवा येत होता. त्या रात्री मात्र सीमा चांगलीच तापाने फणफणली. झोपेतच काहीबाही बरळू लागली. शरदला राहावले नाही. तो लागलीच तिच्या जवळ गेला आणि अंगाला हात लावून पाहिला. ती चांगलीच तापली होती. ग्लानी आल्यामुळे ती झोपेतच बोलत होती. शरद, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आपण नव्याने सुरुवात करू. मला तुझी गरज आहे. शरद हे ऐकून एकदम स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्याने सीमाला जवळ घेतले, पण ती अजूनही ग्लानीतच होती. त्याने तडक त्यांचा फॅमिली डॉक्टरला फोन केला, पण रात्रीचा त्यांनीही फोन उचलला नाही. त्याने फोन ठेवला आणि तडक स्वयंपाक घरात जाऊन थंड पाणी आणून सीमाचा डोक्यावर घड्या घालू लागला. ताप हळूहळू उतरू लागला आणि सीमाला झोप लागली. संपूर्ण रात्रभर शरद तिचा उशाशी बसून होता. मागील काही दिवस घडलेल्या गोष्टी शरदचा डोळ्यासमोर झझार येऊ लागल्या. किती वाईट वागलो मी सीमाशी. खरंच ज्या शरदवर पूर्ण विश्वास ठेवून सीमा तीच सर्व विष सोडून आली तो शरद मी नाहीये. सीमा, चुकलो ग मी, खरंच खूप चुकलोय. माफ करशील का ग मला? असं म्हणत शरदने त्याच्या डोळ्यातील अश्रूंना वाट करून दिली. विचार करता करता त्याचा डोळा कधी लागला हे त्याला कळालेच नाही. भल्या पहाटे त्याला जाग आली. त्याने सीमाचा अंगाला हात लावून पाहिला. आता ताप निवला होता. सीमाही शांत झोपली होती. तो उठला. सीमा उठायचा आत तिचा आवडीचा गरम गरम साजूक तुपातला शिरा आणि मस्त वेलची घातलेला चहा करून ठेवला. त्या सुगंधाने सीमाची झोप उघडली. शरदनेही सीमा उठलेली पाहून चहा आणि शिरा तिचा समोर आणून ठेवला. शरदचा अशा वागण्याने सीमा एकदम विस्मयित झाली. तिला काय बोलायचे तेच कळेना. शरदलाही सीमाचे भाव कळून चुकले. त्याने शिऱ्याची डिश हातात घेतली आणि सीमाला शिरा भरवण्यासाठी चमचा पुढे केला. निमुटपणे खाऊन घे आधी हा शिरा, मग निवांत भांडू. रात्रभर ताप होता मॅडम अंगात. हे खाऊन घे, मग जाऊन येऊ डॉक्टरांकडे. सीमानेही गुपचूप सर्व खाऊन घेतलं आणि तयार व्हायला गेली. पण शरदचा अशा एकाएकी वागण्याने तिचा डोक्यात विचारांचं काहूर उठलं. इकडे शरदने डॉक्टरांना फोन करून रात्रीचा सर्व प्रकार सांगितला. डॉक्टर, शरद सध्या लॉकडाऊनमुळे मी बाह्य पेशंट जास्त बघत नाही, पण सीमाची केस गेल्या तीन महिन्यापासून माझ्याकडेच आहे.
तू तिला परस्पर माझा हॉस्पिटलमध्ये घेऊन ये. शरद, गेल्या तीन महिन्यापासून म्हणजे नक्की झालंय काय माझा सीमाला? डॉक्टर, काही घाबरण्याचे कारण तर नाही ना? अगदी कासावीस होऊन शरद उत्तला. डॉक्टर, म्हणजे सीमाने तुला काहीच सांगितले नाही? शरद, नाही डॉक्टर काका, काहीच नाही. लवकर सांगा जे काही असेल ते. डॉक्टर, अरे शरद, तू बाबा होणार आहेस नि सीमा आई. हे सर्व ऐकून मिनिटभर शरद जागचा जागीच खिळून राहील आणि लगेच भानावर येऊन सावरत बोलला, बर बर डॉक्टर काका, आम्ही पोहोचतोच तिकडे थोड्या वेळात. शरदला काय बोलावं, काय करावं, कस व्यक्त व्हावं कळेना. त्याचा आनंद तर गगनात मावत नव्हता, पण स्वतःच्या चुकांबद्दल स्वतःचाच प्रचंड राग सुद्धा येत होता. इतक्यात मागून सीमा तयार होऊन आली. तिला पाहून शरद धावत तिचा जवळ गेला आणि तिला कडकडून मिठी मारली. सीमा, सीमा, का ग, का मी असा वागलो तुझ्याशी? पैशांचा मोहापायी भरकटत गेलो ग मी. गेल्या महिन्याभरात मी तुला फार जवळून जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो, पण माझा पुरुषी अहंकार वेळोवेळी आड येत होता. आणि एवढी गोड बातमी तरी मला सांगायची असतीस. माझं बाळ येणार आहे ह्या जगात आणि ह्या करंट्या बापाला आज कळावं, तेही तिसऱ्या व्यक्तीकडून. तसंही तू मला काही मनातलं सांगावंसच मी आपलं नात ठेवलंच नव्हतं म्हणा. पण पण सीमा, आता ह्या तुझा शरदला माफ कर ग, माफ कर. मला तुझे सर्व डोहाळे पुरवायचे आहेत, आपल्या बाळाचे लाड करायचे आहेत. शरद बोलत सुटला होता. त्याला त्याची चूक पुरती उमगली होती. सीमाच्या डोळ्यातले अश्रूही थांबत नव्हते, तोंडातून अक्षरही निघत नव्हते. तिनेही शरदला मिठी मारली आणि त्याला अजून काहीच न बोलण्याबद्दल इशाऱ्यानेच सांगितले. तसे दोघेही खुदकन हसले. मग दोघांनी स्वतःला सावरून दोघे डॉक्टरकडे निघाले. डॉक्टरांनी सीमाला तपासले. रात्रीचा ताप व्हायरल असून घाबरण्याचे काही कारण नसल्याचे सांगितले. औषधे देऊन शरदला तिची काळजी घेण्याबद्दल सुचवले. दोघेही घरी येण्यास निघाले. घरी पोहोचल्या पोहोचल्या शरदने काटकर वकिलांना फोन लावला. नमस्कार सर, मी शरद बोलतोय. पलीकडून हा शरद बोल. अरे अजून लॉकडाऊन संपेपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. शरद, नाही नाही सर, त्याची आता आम्हाला काहीच गरज नाही. आम्हाला वेगळे नाही व्हायचे. आता आम्ही पूर्ण विचारांती निर्णय घेतलाय की पुन्हा असा पोरखेळ नाही करायचा. काटकर वकील खळखळून हसून, नक्की ना? म्हणजे लॉकडाऊन पावला म्हणायचा तुम्हाला? असो, चांगलं आहे. शरद, हो हो, मी अगदी मनापासून बोलतोय. मला नाही वेगळं व्हायचं सीमापासून. ह्या महिन्याभराच्या काळात ह्या विषाणूने जगाशी संपर्क तोडला खरा, पण माणसा माणसातील नात्यांचे धागे अगदी घट्ट केले. आपल्या माणसाला, नात्यांना समजून घ्यायला वेळ दिला. धावपळीच्या जगाच्या गतीला थोडे विसंबू दिले. आमचा निर्णय पक्का. काटकर वकील, ओके तर मग. आणि शरद, तुला तर मी लहानपणापासून ओळखतो. तुझा स्वभाव असा नव्हता रे कधीच. त्यामुळे मी मुद्दामहून तुमची केस नोंदवूनच नव्हती घेतली. मला तेव्हाच कळलं होत की तुमच्या नात्याला थोडा वेळ देणं गरजेचं होत आणि त्यामुळेच तर मी तुम्हाला तुमचा वेळ दिला. शरद, धन्यवाद काका, अगदी मनापासून आभार तुमचे. एवढे म्हणून शरदने फोन ठेवला. मागून येऊन सीमाने पुन्हा एकदा शरदला मिठी मारली. आज सर्व आकाश निरभ्र झालं होत. मनातलं सगळं मळब निघून गेले होते. शरद सीमाचा नात्याला नवीन पालवी फुटली होती. दोन मने पुनश्च नव्याने गुंफली गेली होती. आता दोघांमधील अंतर इवल्याशा जीवाने भरून काढले होते. आता होत ते फक्त प्रेम, प्रेम आणि आभाळभर आनंद. समाप्त. धनश्री अंबेकर.